आम्ही गेल्या 2.5 वर्षापासून सारथी, बार्टी आणि महाज्योतीचे विद्यार्थी PhD संशोधनासाठी संघर्ष करत आहोत. आमची या शासनाला एकच मागणी आहे की नोंदणी दिनांकापासून आम्हाला फेलोशिप मिळाली पाहिजे आणि ही फेलोशिप मिळाली नाही तर रस्त्यावरची लढाई उतरण्यासाठी आम्ही तयार आहोत.
सर, गेल्या 2.5 वर्षापासून आम्हाला आमची फेलोशिप मिळालेली नाहीये, त्यामुळे आम्ही वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केली. आमची पहिली मागणी आहे की आम्ही जेवढे पात्र विद्यार्थी आहोत त्या सर्व पात्र विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप मिळाली पाहिजे, तेही नोंदणी दिनांकापासून. आणि
हे आंदोलन अनेक वर्षांपासून सुरू आहे. मी या विद्यार्थ्यांच्या या तिसऱ्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. याच्या आधी आझाद मैदानाच्या आंदोलनात सुद्धा मी उपस्थित होतो. दुर्दैव आहे की 2022, 2018 इथपासूनचा हा संघर्ष सुरू आहे. हे सगळं संशोधक आहेत, उद्याचं भविष्य आहे आणि त्यांना असणारं फेलोशिप नाकारण्याचं काम सर्व स्तरावरती झालं आहे. मला आनंद.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Sarathi, BARTI आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना PhD करण्यासाठी गव्हर्नमेंटकडून एक फेलोशिप दिली जाते. तर त्या फेलोशिप गेले 2 वर्ष 19 आणि 20मध्ये देण्यात आली, 21मध्येही सरसकट फेलोशिप देण्यात आली, पण 22मध्येच असा त्यांनी निर्णय घेतला की 200च विद्यार्थ्यांना फेलोशिप देणार. त्याच्या आधी त्यांनी निर्णय घेतला होता की बार्टीच्या विद्यार्थ्यांना 200, सारथी आणि महाज्योतीला 50-50च विद्यार्थ्यांना फेलोशिप देणार म्हणून. पण त्याच्यानंतर थोडंफार आंदोलन झालं, विद्यार्थ्यांमधून आक्रोश झाला आणि त्याच्यानंतर 30 ऑक्टोबर 2023ला असा GR काढण्यात आला की सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या सर्व विद्यार्थ्यांना 200 जागा देण्यात आल्या. मग OBCचे संख्या भरपूर आहे, महाज्योतीसाठी OBC आहे, OBCसाठी महाज्योतीची ही संस्था आहे, सारथी ओपन मराठासाठी सारथी आहे आणि SC ST कॅटेगरीसाठी बार्टी आहे, टार्टीच्या विद्यार्थी आदिवासी समाजासाठी टार्टी आहे. मग अशा सगळ्या गोंधळामध्ये फक्त 200 जागा केल्या. मग ही जागा खूप तुटपुंज आहेत. आपल्या अध्यक्ष आहेत जे UGCचे, त्यांनीही अशी माहिती दिली होती की महाराष्ट्रामधून फक्त 0.28% विद्यार्थी PhD करतात. मग एवढी कमी संख्या असताना सुद्धा एकीकडे सरकार संशोधनाला महत्त्व देत आहोत असं सांगण्यात येतं आणि संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांनाच फेलोशिपसाठी 2 वर्षापासून वंचित ठेवलेलं आहे. 2 वर्ष झालं आम्ही हा संघर्ष करत आहोत फेलोशिपसाठी. त्यामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये आमची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, आपले गृहमंत्री फडणवीस साहेबसुद्धा स्वतः त्या बैठकीला हजर होते आणि आपले एक उपमुख्यमंत्री असं म्हणतात की PhD करून काय दिवा लावणार आहेत, हेही वक्तव्य म्हणजे निषेधार्थ वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलं. पण सर्व बैठका झाल्या, फक्त आश्वासनं देण्यात आली, पण अजून कुठेही हा प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे. म्हणून येत्या 24 जूनपासून आम्ही फुलेवाडा ते मुंबई विधानभवन इथे आम्ही लाँग मार्च काढत आहोत. हा आमचं 2 जुलै म्हणजे 24 जुलै ते 24 जून ते 2 जुलैपर्यंत आमचा हा लाँग मार्च आहे.
जय भीम, जय संविधान. या ठिकाणी आपण पाहत आहोत पुण्यातील दगडूशेठ गणपती भिडेवाडा या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचा मोर्चा आहे आणि हा मोर्चा भिडेवाडा ते विधान भवन असा हा मोर्चा निघालेला आहे. या विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत आणि कशासाठी हा मोर्चा काढलेला आहे आपण जाणून घेऊया. या विद्यार्थ्यांकडून काय तुमच्या मागण्या आहेत?
आम्ही गेल्या 2.5 वर्षापासून सारथी बार्टी आणि महाज्योतीचे विद्यार्थी PhD संशोधनासाठी संघर्ष करत आहोत. आमची या शासनाला एकच मागणी आहे की नोंदणी दिनांकापासून आम्हाला फेलोशिप मिळाली पाहिजे आणि ही फेलोशिप मिळाली नाही तर रस्त्यावरची लढा उतरण्यासाठी आम्ही तयार आहोत. फेलोशिपसाठी आमचा हा लढा आहे आणि शासनाने फेलोशिप आम्हाला दिलीच पाहिजे.
2 वर्ष झालं फेलोशिप मिळाली नाही. 2 वर्षापासून आमचा संघर्ष चालू आहे. शासन एक समान धोरण म्हणत आहे, पण सारथीला आणि महाज्योतीला जर फेलोशिप मिळाला असेल तर बार्टीला का नाही फेलोशिप मिळावी? मॅडम,
सगळ्यांना विनंती आहे, आतमध्ये मजूर अड्ड्यात बसायचं आहे 5 मिनिटं. काय समस्या आहे?
सर, गेल्या 2.5 वर्षापासून आम्हाला आमची फेलोशिप मिळालेली नाहीये, त्यामुळे आम्ही वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केली. आमची पहिली मागणी आहे की आम्ही जेवढे पात्र विद्यार्थी आहोत त्या सर्व पात्र विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप मिळाली पाहिजे, तेही नोंदणी दिनांकापासून. आणि जो 30 ऑक्टोबर 2023चा अन्यायकारक GR आहे तो GR रद्द झाला पाहिजे आणि आमची फेलोशिप तात्काळ मंजूर होऊन आमच्या खात्यामध्ये वर्ज केली पाहिजे. आम्हाला पात्र 2021-22 मध्ये जे पात्र PhD पात्र विद्यार्थी आहेत त्यांना सरसकट फेलोशिप मिळावी आणि नोंदणी दिनांकापासून मिळावी, ह्या दोन आमच्या मागण्या आहेत.
आपण या ठिकाणी पुण्यातील भिडेवाडा म्हणजे फुलेवाडा या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणाहून मोर्चा निघालेला आहे विद्यार्थ्यांचा. पुणे ते विधान भवन मुंबई असं या मोर्चाचं स्वरूप असणार आहे. या ठिकाणी दीपकभाई केदार या मोर्चाला सहभाग देण्यासाठी, या मोर्चाला सपोर्ट करण्यासाठी आले. त्या आपण बघताय या ठिकाणी विद्यार्थ्यांचे गेले अनेक महिने भरपूर हाल आहेत. वडापाव खाऊन विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आपण बघताय या ठिकाणी शेकडो विद्यार्थी या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यांना खायला काय नाही आहे, परंतु ते आंदोलन करत आहे. गेल्या अनेक महिने आंदोलन सरकारला जाग येत नाही. आपण दीपकभाई केदार यांच्याकडून जाणून घेऊया की भाई काय सांगाल तुम्ही, हे आंदोलन विद्यार्थ्यांचं बरेच बरेच महिने झाले, बरेच वर्ष झाले रेंगाळलेलं आहे, सरकार काही लक्ष देत नाही. शेवटी विधान भवन पर्यंत जाण्याचा त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे, ही कशामुळे आलेली आहे, काय सांगाल?
हे आंदोलन अनेक वर्षांपासून सुरू आहे. मी या विद्यार्थ्यांच्या या तिसऱ्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. याच्या आधी आझाद मैदानाच्या आंदोलनात सुद्धा मी उपस्थित होतो.
दुर्दैव आहे की 2022, 2018 इथपासूनचा हा संघर्ष सुरू आहे. हे सगळं संशोधक आहेत, उद्याचं भविष्य आहे आणि त्यांना असणारं फेलोशिप नाकारण्याचं काम सर्व स्तरावरती झालं आहे. मला आनंद या गोष्टीचा आहे की वेगवेगळा हा लढा सुरू होता. बार्टीवाले सेपरेट करायचे, सारथीवाले सेपरेट करायचे, महाज्योतीवाले सेपरेट करायचे, पण आजचा हा जो लॉंग मार्च निघाला याच्यामध्ये तिन्ही बार्टी, सारथी आणि महाज्योती हे एकत्र येऊन त्या ठिकाणी जवळपास 800 विद्यार्थ्यांचा लढा या ठिकाणी लढायला लागलेले आहेत. या सरकारने फक्त 200 लोकांना या ठिकाणी पात्र करण्याचा डाव केला आणि 600 विद्यार्थ्यांवरती अन्याय करण्याचं षडयंत्र आहे. अतिशय दुर्दैव आहे की इथं शिक्षणाला सुद्धा असणारं त्याची हत्या केली जाते आणि यांचा जो हक्क आणि अधिकार आहे तो नाकारला जातोय. अनेक आंदोलन केली पण न्याय काय मिळत नाही. विद्यार्थ्यांनी लेकरं बाळं घेऊन आंदोलनं केली तरी सुद्धा न्याय मिळत नाही. आता शेवटचा पर्याय म्हणून हे विद्यार्थी विधान भवनाच्या दिशेने पुण्यातून लॉंग मार्च काढून निघाले. त्याला पाठिंबा देण्यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मी या ठिकाणी आलोय, त्यांना जाहीर पाठिंबा देतोय. दुर्दैव या गोष्टीचं आहे की तो सचिव भांगे हा अन्याय करणारा सचिव आहे आणि रिटायर झालेला असताना सुद्धा तो तिथं बसलेला आहे. जोपर्यंत हा सचिव भांगे त्या ठिकाणी आहे तोपर्यंत या विद्यार्थ्यांना न्याय मिळणार नाही. रिटायर झाला तर त्याची सुट्टी झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. खूप भयानक आहे की स्वतःचे पैसे घालून या ठिकाणी आंदोलनं करावं लागतात. संशोधन करायचं का आंदोलन करायचं, मागण्या करायच्या, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या आंदोलन खूप महत्त्वाचं आहे आणि हे तिघं जण क्लब येऊन जे आंदोलन उभं राहिलंय याला राज्यव्यापी स्वरूप आल्याशिवाय राहणार नाही. जर लवकर दखल घेतली नाही, या ठिकाणी सामाजिक न्यायमंत्री एकनाथ शिंदे आहेत, जे काही दोन उपमुख्यमंत्री त्यांना सुद्धा आव्हान करतोय की तात्काळ दखल घ्यावी. लॉंग मार्च काढणं सोपं नाही. यात जर कोणत्या विद्यार्थ्याची काही हानी झाली तर याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार राहील आणि या आंदोलनाला बळ म्हणून आम्ही सुद्धा उद्यापासून राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत असं सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आता हे आंदोलन थांबणार नाही. सुमंत भांगेला पहिलं मंत्रालयाच्या बाहेर काढलं पाहिजे ही सुद्धा या माध्यमातून आम्ही भूमिका जाहीर करतो. बार्टी, सारथी, महाज्योती या तिन्ही 800 विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. स्वधारचा प्रश्न प्रलंबित आहे तो सुद्धा मार्गी लागला पाहिजे आणि क्लब करून आता इथून पुढे आम्ही लढणार आहेत. एकीकडं दोन आंदोलनं वेगवेगळे सुरू आहेत, परंतु विद्यार्थ्यांनी हे दाखवून दिलंय की कोणत्याही परिस्थितीत आम्ही गटातटात लढणार नाहीत, एकत्र येऊन लढू. हा असणारा आजचा सर्वात मोठा संदेश आहे आणि हा लाँग मार्च या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघतोय, त्याला आमचा सपोर्ट आहे.
पुण्याला शिक्षणाचं माहेरघर बोललं जातं, पण पुण्याची परिस्थिती इतकी बिकट आहे. तसंच आपण बघितलं की पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या लाँग मार्चमध्ये विद्यार्थ्यांना काही घडू शकतं. तर जर काय तसं झालं तर या विद्यार्थ्यांचं काय होईल? इतके महिने ते या ठिकाणी आंदोलन करत आहे, मागणी करत आहे.
अहो, यांना निर्दयी झालेत ना, असंवेदनशील आहेत, भावना नाहीत. यांचे मुलं खासदार होत आहेत, आमदार होत आहेत, मंत्री होत आहेत, एसी मध्ये बसतायत. गरिबांचे लेकरं पावसात चलून चिरडून मेले का, यांना फरक काय पडणार आहे? जून ते सप्टेंबर एकही घर न पाडण्याचा GR आहे शासनाचा. त्या पवईच्या जयभीम नगरला 600 घरं पाडून मोकळे झालेत. हे GRच्या बाहेर जाऊन निर्दयीपणे काम करतायत. आता विद्यार्थ्यांना पावसाळ्यात चालायचंय, पावसाळा आहे, यांच्या जीवाला काय झालं तर कोण जबाबदार आहे? पण अद्यापपर्यंत हे आंदोलनच होऊ नाही यासाठी कोणी शिष्टमंडळ पुढे येत नाही. इथली मेन स्ट्रीम media या ठिकाणी येत नाही. media ला त्या ठिकाणी त्या जालन्याच्या आसपास जे आंदोलनं सुरू असते, जातीय दंगली भडकवणारे, ते महत्वाचे वाटतात. विद्यार्थ्यांच्या भविष्याचे आंदोलन महत्वाचे वाटत नाही. त्यांचं शिक्षण हिरावून घेतलं जातं ते महत्वाचं वाटत नाही. त्यांचा हक्क अधिकार हिसकावून घेतला जातो ते महत्वाचं वाटत नाही. यांना महत्वाचं वाटतात दंगलीचे मुद्दे. आणि सगळ्यात महत्वाचं आजचं हे आंदोलन असताना कुठे मेन स्ट्रीम media, कुठे इथली सरकार, कुठे इथली व्यवस्था? हे निर्दयी आहेत, गेंड्याच्या कातडीचे आहेत. हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. यांना कसल्याही भावना नाही. फक्त माझा मुलगा आमदार खासदार कसा बनेल हे यांचं धोरण आहे. शेतकऱ्यांचे, गरिबांचे. दुर्दैव आहे. आता पाऊस आला तर काय होणार? याच निमोनिया होणार, आजारी पडणार. काय साधन आहेत विद्यार्थ्यांकडे? गरीब विद्यार्थी आहेत, बॅगा घेऊन कपडे घेऊन निघाले, त्यांच्याकडे काय साधन आहेत? हे काय VIP आंदोलन आहे काय? त्याच्यामुळं अंत न बघता या सगळ्या सरसकट फेलोशिप दिली पाहिजे आणि या विद्यार्थ्यांना न्याय देऊन शिक्षण या ठिकाणी जिवंत ठेवलं पाहिजे. आज दिल्लीला पण नीट PGची एक्झाम रद्द केली. केंद्रीय ते राज्यापर्यंत शिक्षणाची हत्या सुरू आहे आणि हे निर्दयी शांत बसलेले आहेत, हे वास्तव आहे.
आपण बघितलं या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत ते अतिशय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, वडापाव खात आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांसोबत महिलासुद्धा आहेत, मुली पण आहेत. आपण बघू शकता त्यांचे कसे काय हाल होणार आहे, काय परिस्थिती आहे तुमची, कशा प्रकारे?
सर, आम्ही गेले 2.5 वर्षापासून आंदोलन करत आहोत. आमचे मागच्या अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पण फक्त एक आश्वासन देण्यात आलं की आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ, पण त्या निर्णयावरती आजही 1 वर्ष पूर्ण होत आलं तरीही अजून काहीच निर्णय झालेला नाही आहे. म्हणून आम्हाला हे आंदोलन करावं लागत आहे पुन्हा पुन्हा. शासनाकडून आम्हाला कोणतीही उपलब्ध सेवा सुविधा देण्यात आलेली नाही आहे. आम्ही आमच्या स्वखर्चानं आमचे सगळे आमचा खर्च करत आहोत. आंदोलनासाठी लागणारा सगळा खर्च, पावसाळा आहे, चालण्याचे त्रास आहेत, काही महिला आहेत ज्या लहान मुलांना घेऊन आलेल्या आहेत. मग ह्या सगळं आमच्या संवेदना सरकारला ह्या समजतच नाही आहेत. गेले 2.5 वर्षापासून आम्ही सगळे आंदोलन करत आहोत. 2-2 महिन्याचे एक एक वर्षाचे बाळं घरी ठेवून बायका आंदोलनाला येत आहेत, पण तरीही विद्यार्थ्यांची तळमळ आजपर्यंत सरकारपर्यंत पोहोचत नाहीये. बैठक होऊन, मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होऊन सुद्धा जर आमचा मार्ग निघत नाहीये तर हे दुर्दैवी सरकार आहे.
आता तुम्हाला तर मुंबईच्या दिशेने जाताना खूप त्रास होणार आहे, कारण त्या ठिकाणी कुठलीही तुमची व्यवस्था नाही, पाणी पिण्याची व्यवस्था नाही, थांबण्याची व्यवस्था नाही. तुम्हाला चालताना तुमच्या पायाला भेगा पडू शकतात, खूप त्रास होणार आहे. तर हा त्रास तुम्ही सहन करत जाणार आहे, तर याबद्दल तुमचं काय मत आहे, काय काय प्रतिक्रिया?
सर, मला असं वाटतं जर आम्हाला आमची PhD सोडावी लागली आणि आमचं शिक्षण थांबवावं लागलं तर याच्यापेक्षा मोठं कोणतंच दुर्दैव नसणार आहे. त्याच्यामुळे आम्ही जो काही आम्हाला त्रास होईल, जो काही आम्हाला संघर्ष करावा लागेल, आत्तापर्यंत आम्ही 2.5 वर्ष संघर्ष करत आहोत, अजून 10 महिने काय जो काही त्यांचा वेळ आहे सरकारचा तोपर्यंत आम्ही संघर्ष करू, पण आम्ही लढत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार. आम्ही चालत जाणार मुंबईपर्यंत. 2 जुलैपर्यंत आम्ही मुंबईला पोहोचू.
तिथं याच्यामध्ये आत्महत्याच्या उंबरट्यावरती विद्यार्थी उभा आहेत. किती रोहित वेमुला करणार आहे ते, आणि आत्महत्या केल्यावर न्याय मिळणार आहे का? त्याच्यामुळे आत्महत्या करण्यापेक्षा फुले शाहू बाबासाहेबांचे लेकरं आहेत, लढत लढत मरायला निघालेत. सरकारने या ठिकाणी न्याय द्यावा.
आपण बघत आहात या ठिकाणी त्यांनी निर्णय केलेला आहे, निर्धार केलेला आहे की ते मुंबईला आंदोलनामध्ये सहभागी होऊन जाणार म्हणजे जाणार, भले काही त्यांचा शिक्षणाचा काही प्रॉब्लेम हो, त्यांचा आरोग्याची त्यांना या ठिकाणी चिंता दिसत नाही, फक्त शिक्षणाचा त्यांना एकच त्यांच्या डोक्यामध्ये निर्णय आलेला आहे. Nilesh Chavan, पुण्याहून Samyak Kranti.